काही प्रश्न असा आहे की आता कोलकाता मध्ये जे रेप आणि जे हत्या जे झाले होते ह्या विषय संदर्भात महाराष्ट्रामध्ये पण लोकंसुद्धा येऊन रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत काय वाटते तुम्हाला काय विरोधकांचं असं पण म्हणणं आहे की राज्यात घडो देशात घडो की जगात घडव व्यक्ती कुठल्या पक्षाची आहे कुठल्या विचारधारेची कुठल्या जातीची कुठल्या धर्माची कुठल्या वर्गाची याही की एक महिना आहे या सगळ्या संघटनांवर माझी संवेदना आम्ही व्यक्त केलेली आहे निश्चितपणे वाईट आहे आणि जे कोणी त्याच्यातले दोषी असतील त्यांच्यावर बिलकुल त्यांच्यावर कारवाई करून त्यांना शिक्षा सुद्धा होणं गरजेचं आहे आणि या संदर्भाने आम्ही जे वारंवार म्हणतोय की गटना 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 गटना। अशा घटना जेव्हा वारंवार घडतात एकट्या पश्चिम बंगालमध्येच ही घटना घडते असं नाही महाराष्ट्रात सुद्धा अशा असंख्य घटना घडलेल्या आहेत वरण आणि पदवीलची घटना ताजी आहे त्यामुळे याच्यावरती एक पुख्ता प्रतिबंधात्मक कारवाई करणं कायमस्वरूपी कारवाई करणं जास्त तर महाविकास आघाडीमध्ये काही नेत्यांचं असं पण म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा <गरायन्णा> क्राईम रेट जे आहे महिलांवर मोठ्या प्रमाणात वाढला राष्ट्राचा क्राईम रेट प्रचंड वाढला आहे महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त क्राईम रेट जर कुठला असेल तर तो कल्याणचा आहे आणि कल्याणमध्ये सत्ता आता सध्या कुणाची आहे ते श्रीकांत शिंदे आहे तर दुसरीकडे त्यांची प्रिय पिताजी आहे त्यामुळे तिथला क्राईम रेटसुद्धा कमी होणं फार गरजेचं आहे